मुर्तिजापूर शहरातील लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात आयोजित पालकमंत्री बच्चू कडू यांच्या संकल्पनेतील महिला आरोग्य मेळाव्यात एक हजार दोनशे पंचेचाळीस महिलांच्या तपासण्या करण्यात आल्या. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री बच्चू कडू यांनी या मेळाव्याचे उद्घाटन केले. यावेळी आमदार हरीश पिंपळे, राष्ट्रवादीचे प्रदेश संघटक सचिव रविकुमार राठी, मूर्तिजापूरचे प्रभारी उपजिल्हाधिकारी संजय खडसे, जिल्हा शल्य चिकित्सक तरंग तुषार वारे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विलास सोनोने, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर कराळे, वैद्यकीय अधिकारी doctor Rajendra Nemade, doctor Mankar, doctor Manish Sharma, doctor Dhananjay Chimankar, doctor Meena Siwal उपस्थित होते. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असल्याचे व महिला आरोग्य मेळाव्यातील महिलांना प्रतिसाद पाहता साक्षात पंढरपूरच्या रखुमाईचे दर्शन घडल्याचे सांगून बच्चू कडू यांनी या मेळाव्यातील तपासण्यांमध्ये निदान झालेल्या रुग्णांवर पुढील उपचार करण्यात येतील अशी ग्वाही दिली. या शिबिरात स्त्रीरोग, पोटाचे आजार, हड्ड्यांचे आजार, कानाचे आजार, डोळ्याचे विकार, श्वसन संस्थेचे विकार, कर्करोग तसेच इतर आजारांचे निदान अकोला येथील तज्ज्ञ डॉक्टर मंडळीमार्फत करण्यात आले. त्यानंतर आवश्यक तपासण्या, उपचार व संदर्भ सेवा या रुग्णांना दिल्या जाणार आहे. पुढील उपचार किंवा शस्त्रक्रिया अकोल्यातील जी एम सी जिल्हा स्त्री रुग्णालयात करण्यात येतील. गरज भासल्यास नागपूर, मुंबईतील स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये उपचार करण्यात येतील अशी माहिती यावेळी देण्यात आली. कार्यक्रमाच्या प्रस्ताविकातून डॉक्टर तरंग तुषार वारे यांनी बोलताना सांगितले की पालकमंत्री यांच्या संकल्पनेत महिलांचा आरोग्य मेळावा हा माझ्या आयुष्यातील पहिला मेळावा बघत असल्याचे म्हटले. सदर मेळाव्याला तालुक्यातील गावागावातून येण्या जाण्याची, महिलांकरिता प्रवासाची व भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. आभार डॉक्टर विशाल येदवर यांनी मानले. एकात्मिक बालविकास सेवा योजना, पंतप्रधान मातृवंदना, आयुष विभाग अशा विविध स्टॉल्सची उभारणी या मेळाव्यात करण्यात आली होती. या सर्व स्टॉल्सला भेट देऊन पालकमंत्र्यांनी माहिती घेतली व तपासणीसाठी आलेल्या महिलांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. यावेळी प्रहारचे राज्याध्यक्ष बल्लू जवंजाळ, मुर्तिजापूर विधानसभा प्रमुख राजकुमार नाचणे, माजी उपनगराध्यक्ष सुनील पवार आदींसह गणमान्य नागरिकांची उपस्थिती लाभली होती.
आपण अ, पूर्ण जिल्ह्यातले एकंदरीत अकराशे महिला आजारी होत्या आणि त्यांची सगळी माहिती घेऊन आता प्राथमिक तपासणी आपण करतो आणि नंतर शस्त्रक्रिया करतो. त्याच्या मागचा उद्देश एकच आहे का त्या फक्त शस्त्रक्रियाच्या खर्चासाठी गरिबाला आत्महत्याची वेळ येऊ देऊ नये, त्याचा मेहनतीचा पैसा हा खर्च होऊ देऊ नये, याच्यासाठी आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. आणि आता हा पहिला कॅम्प नाही, इथून कुठलाही मोठी सर्जरी असली तर गरिबाला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाऊन पैसे खर्च खर्च करण्याची वेळ येऊ देणार नाही, हा आमचा दावा आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.